पुण्यातल्या नारायणगावात भाजपच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांना काळे झेंडे दाखवलेत. अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेत भाजपच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आशा बुचके यांच्यासह कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. Ajit Pawar शासकीय कार्यक्रम घेऊन घटक पक्षांना डावलतायत असा आरोप कार्यकर्त्यांनी केला. अजित पवारांनी पालकत्वाची भूमिका पाळली नाही असा आरोपही या भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलाय. या सगळ्या संदर्भात अधिक जाणून घेऊया आपले प्रतिनिधी हेमंत चापुडे यांच्याकडून. हेमंत, दृश्य आपण पाहतोय mahayuti सरकारमधले हे दोन एकत्र असलेले पक्ष, मात्र भाजपचे कार्यकर्तेच अजित पवारांना झेंडे दाखवत आहेत.
श्रुती, अजित पवारांची जनसन्मान यात्रा आज Pune जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यात आहे आणि या जनसन्मान यात्रेच्या वेळी भाजपच्या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आशा बुचके यांच्या कार्यकर्त्यांसह त्यांनी अजित पवारांना काळे झेंडे दाखवलेले आहे. पर्यटन तालुका असलेल्या जुन्नर तालुक्यात शासकीय कार्यक्रम घेतला जात असताना घटक पक्षांना डावललं जाते याबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे आणि सध्या या ठिकाणी तणावपूर्ण परिस्थिती पाहायला मिळत आहे. मात्र पोलीसही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मात्र भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक पाहायला मिळत आहे. शासकीय कार्यक्रम असताना घटक पक्षांना डावललं जातं कसं असा या ठिकाणी आरोप करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता परिस्थिती या ठिकाणी तणावपूर्ण पाहायला मिळत असली तरी आता या ठिकाणी Ajit Pawar आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये चर्चा होऊन यावरती तोडगा काढला जाण्याची सध्या शक्यता आहे. श्रुती.
नक्कीच अपडेट्स या संदर्भातील तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
मन्ना लेले.
Zee चोवीस तास.